नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये पीक नुकसान झालेल्या ऐंशी लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची भर मंजूर झाली आहे. या शेतकऱ्यांना तीन हजार आठशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा विमा भरपाई मिळणार आहे. त्यापैकी त्र्याहत्तर लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. उरलेले चारशे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण त्यातील दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये राज्य शासनाने आपल्या हिस्साचा दुसरा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. उरलेली रक्कम ही पुढच्या काही दिवसातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल असे कृषी विभागाने सांगितले आहे. आता खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना चार ट्रिगर मधून पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे. यामध्ये पहिली जी आहे ती स्थानिक नैसर्गिक आपत्ती, दुसरी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, तिसरी पीक काढणी पश्चात नुकसान, चौथी पीक काढणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई. पीक विमा योजनेच्या नियमानुसार राज्य शासनाने पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना पहिल्या दोन ट्रिगर मधून नुकसान भरपाई मिळत आहे. ती सध्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. आता या दोन्ही ट्रिगर मधून शेतकऱ्यांना किती भरपाई मिळाली आहे ते पाहूया. या दोन्ही ट्रिगर मधून शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हजार पाचशे बावन्न कोटी रुपये मंजूर झाले आहे आणि हे राज्य सरकारने संपूर्ण भरपाई दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. त्यापैकी आतापर्यंत तीन हजार तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे आणि उरलेली रक्कम पुढच्या काही दिवसातच जमा होतील असे कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता उरलेले दोन ट्रिगर, एक म्हणजे पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि दुसरं म्हणजे पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई. पीक विमा योजनेच्या नियमानुसार राज्य शासनाने आपल्या हिस्साचा दुसरा भाग विमा कंपन्यांना दिल्यानंतर ही भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल आणि ही भरपाई दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आहे. यामध्ये पीक काढणी पश्चात नुकसान भरपाईमध्ये दोन लाख आठ हजार शेतकऱ्यांना दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेले आहे. आतापर्यंत फक्त एकोणचाळीस कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहे. अजून दोनशे सदतीस कोटी रुपये नुकसान भरपाई देणे पेंडिंग आहे. त्यानंतर पीक कापणी प्रयोगावर आधारित जी काही भरपाई आहे त्यामध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना अठरा कोटी रुपये मंजूर झालेले आहे. त्यामध्ये सात कोटी रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहे आणि अकरा कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आणि आताची जी काही सर्वात मोठी जो काही बदल झालेला आहे तो म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून योजनेत मोठे बदल झालेले आहे. आता केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारितच भरपाई राहणार आहे. यामध्ये जे इतर तीन ट्रिगर होते ते म्हणजे नैसर्गिक आपत्ती, प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान आता या योजनेतून काढून टाकण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्वाची अपडेट होती ती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.